नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, आपण पाहतात MARATHI TAK YouTube channel. आज दिनांक आहे 11 ऑगस्ट 2025. आजच्या तारखेमध्ये 2022 ते 2024 पर्यंतचे जे काही थकलेले पीक विमे होते ते आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल अशी माहिती केंद्राचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान साहेब यांनी दिलेली होती. 2022 खरीप, 2023 खरीप रब्बी, 2024 खरीप रब्बी इतक्या पीक विम्याची जी रक्कम आहे ती डीबीटीद्वारे वितरणास आज 12 वाजल्यापासून सुरुवात करण्यात येणार आहे. संपूर्ण देशामध्ये 3200 कोटी रुपयाचे वितरण आज होणार आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास 1200 कोटी इतकं वितरण आज होणार आहे. मग हे जे पीक विमा आहे ते सरसकट आहे का याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. पीक विमा कोणाला मिळणार आहे याची देखील माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, व्हिडिओ नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या विविध माहितीसाठी तुम्हाला कुठेही जावं लागणार नाही. तर मित्रांनो, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश हे जे देशामधील जास्त पीक विमा लाभ घेणारे शेतकरी आहेत, ही जी 3000 कोटी रुपयांची जी वाटप होणार आहे यामध्ये मध्य प्रदेश 1 नंबरला आणि महाराष्ट्र 2 क्रमांकाला जास्त लाभार्थी असलेले राज्य आहेत. महाराष्ट्राचा विचार करायला गेला तर 1200 कोटी रुपयाचं वितरण आज होणार आहे अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. सुरुवात पुणे जिल्ह्यापासून होणार आहे. पीक विमा कुणाला मिळणार, आपल्याला पीक विमा किती मंजूर झालेला आहे हे कसं चेक करायचं आहे, अगोदर मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी खाली देणार आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता किंवा माझ्या चॅनलवर जाऊन देखील तुम्ही चेक करू शकता. तर आता सरसकट विमा मिळणार आहे का? 2022 पासून प्रलंबित आहे. तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या पोर्टलवरती जाऊन चेक करावं लागणार आहे की आपला विमा किती मिळालेला आहे व किती प्रलंबित आहे. त्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता, पीक पाहणी केली होती, त्याची याच्याशी काही देणे घेणे नाही. 2025 पासून आपल्याला ई पीक पाहणी बंधनकारक करण्यात आलेली आहे. तर आपण पीक विमा भरून विमा क्लेम केला असेल तरच तुम्हाला विमा मिळणार आहे व पीक विमा क्लेम केल्यानंतर देखील पंचनामा झालेला असेल तर तुम्हाला विमा मिळणार आहे. सरसकट पीक विमा हा कोणत्याच शेतकऱ्यांना मिळणार नाही. सरसकट पीक विमा कोणाला मिळेल? जर तुमचा मंडळ पीक कापणी प्रयोगामध्ये मंजूर असेल तरच तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. तुम्हाला पीक विमा हा भरपूर प्रमाणात मिळेल याची मी काय खात्री देणार नाही, परंतु यूट्यूबवरती भरपूर असे व्हिडिओ आहेत की तिथे तुम्हाला दाखवत आहेत की ह्या जिल्ह्याची यादी आली, त्या जिल्ह्याची यादी आली, 50,000 रुपये हेक्टरी प्रति हेक्टरी मिळणार आहेत, लगेच चेक करा. अशा बातम्या ज्या आहेत ते संपूर्णतः खोट्या आहेत. त्यामुळे तुम्हाला कुठेही जायचं गरज नाही. तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून देखील चेक करता येतं की आपला विमा काढणी पश्चात आहे, नैसर्गिक आपत्तीनं आहे का लोकलाइज क्लेम मध्ये आहे. हे जे काही चार ट्रिगर होते या चार ट्रिगरची देखील तुम्हाला माहिती मिळणार आहे. तर सरसकट विमा कुठे मिळणार आहे? सरसकट विमा फक्त मंडळ जो असतो त्याच्यापुरताच मर्यादित आहे. ते देखील फक्त एका ट्रिगर मधूनच तुम्हाला सरसकट विमा मिळतो. ते म्हणजे पीक कापणी प्रयोगाअंतर्गत जर तुमचा पीक विमा मंजूर असेल तरच तुम्हाला सरसकट विमा मिळणार आहे. म्हणजे समजा माझं धानोरी मंडळ आहे, माझं धाराशिव जिल्हा आहे आणि माझं जो मंडळ आहे तो धानोरी आहे. धानोरी मंडळामध्ये जर मला सरसकट विमा हवा असेल न क्लेम करता तर माझं पीक कापणी प्रयोगामध्ये माझ्या मंडळाला पीक विमा मंजूर असला पाहिजे, तेव्हाच जो पीक विमा आहे तो मंडळाला फक्त मंडळापुरताच सरसकट असणार आहे. त्यामुळे पीक विमा हा सरसकट नसणार आहे. 2022 पासून काही प्रलंबित होते. आमच्या जिल्ह्यामध्ये 2022 मध्ये ऑफलाईन पद्धतीनं देखील पीक विमा मंजूर केलेला आहे. तर मित्रांनो, पीक विमा संदर्भात तुम्हाला काही अडचण असेल तर नक्की कळवा, आपण त्याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन करू. परत भेटू एक उपयुक्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.